नमस्कार मंडळी, हे पाहत आम्ही सकाळचं गुरु घेऊन चालण्यासाठी घेऊन चाललोय. गुरं न्यायला पण आमचा डोंगर भरपूर लांब आहे. आमच्या आऊंच्या जवळ तिथे मी गुरं चारण्यासाठी, तर आमच्या आऊ पण आहेत पुढं, पहा बरं. काही गुरं पळतात पुढं, काही काही शिरतामध्ये पाण्यामध्ये पण जातात. सकाळचं असं सुंदर असं मस्त वातावरण आहे. तुम्ही नेता का कधी गुरं चारा अशा डोंगरावरती सकाळचं? मस्त असा निसर्ग हिरवागार सुंदर आहे असं मस्त. पहा किती मस्त फुलं पण आहेत ना, किती भारी रस्त्याच्या कडेने भारी मस्त फुलं आहेत. ते पण कधी कधी खात्यात गुरं ते झाडं पण. रोज सकाळचं आम्हाला गुरु न्यावं लागतं सोडण्यासाठी. आता किती थोडे दिवस खायला आहे तोपर्यंत. ते खाली घास पण पाहत नाही, कुठे पण पळतात जास्त. सकाळचं वातावरण खूपच छान असतं. आता थंडीचे दिवस आहेत ना जास्त, थंडीनं थोडंसं ऊन पडलं किती भारी वाटतं, मस्त उन्हात कवळ्या बसायला. मस्त असं निवांत असं फ्रेश वातावरण आहे. कसं वाटलं तुम्हाला आमच्याकडे डोंगर? पहा त्या झाडावरती बी ना मस्त असं घरटं आहे. चिमण्याने ना सगळीकडे असे मस्त घरटे बनवले. जास्त लांब असल्यामुळं गाया जास्त चलत नाहीत पटपट, एकदम अशा चौकात चालतात. हे फुलाचे झाडं पण मस्त आहेत, मस्त अशी फुलझाडे आहेत. गायांना जास्त लांब जायचं ना, त्याच्यामुळे चौकाश अशा चालतात. किती भरून असं मस्त झाड गेले, एकदम भारी असे मस्त फुलं आहेत. आमचा मोती पण आलाय. मोती काय येतो कारण थंडीचं बी मोतीला थंडी नाही वाजत. मोती जास्त पाण्यात आंघोळ करायला जातो पाण्यामध्ये. आता काही गाया ना पाण्यामध्ये पण सकाळ सकाळ पाणी प्यायसाठी गेलेत. सगळीकडे पांगतात, त्यांना व्यवस्थित न्यावं लागतं सांभाळून रस्ते रस्त्यानी. बाकीचे मस्त स्वच्छ असं पाणी आहे. एकीला तेवढ्या थंडीत पण ताण लागली, सकाळ सकाळ पाणी पिण्यासाठी वड्यात गेली. कसं आहे वातावरण आहे की नाही फ्रेश सकाळचं मस्त. थोडं कवळं असं ऊन मस्त पडलंय, त्याच्यामुळे जास्त थंडी पण नाही वाजत. आपण घरात बसलं का जास्त थंडी वाजते घरामध्ये.
आता थोड्याच अंतरावर आले त्यांना चारण्यासाठी. चालेल सावकाश सावकाश व्यवस्थित मस्त. कशी भारी आहे ना, एकदम मस्त. ही आमची राणी तर अजिबात ऐकत नाही, ती एका साईडनी चलत असती. तिला बरंच गुरांच्यात घालावं लागतं चरण्यासाठी. चल बाई गुरांच्या बरोबर शांत. काही सकाळ सकाळ पाण्यात शिरून आल्या दोन गाया, त्यांना थंडी पण नाही वाजत. पाण्यामधल्या दोन गाया त्यांनी आणल्या हाणूनवरती. असे मस्त असे फुलझाड आहेत कडेने पाण्याच्या, भारी अशी झाडं वाटतात मस्त. तरी आता थोडं गवत सुकलंय, पण ह्या पाण्याच्या कडेने मस्त हिरवीगार झाडं आहेत. गवत पण हिरवे वाटाच्या कडेने. कसा असा फुलाचा बगीचा आहे पहा मस्त, एकदम भारी वातावरण, मस्त फ्रेश फ्रेश. काही चालतं पुढं काही नाही, ते चलावंच वाटत नाही. जास्त दमतात, जास्त लांब असल्यामुळं ना त्यांना चलावं नाही वाटत, त्यांना वाटतं हाईच खावं, पण जवळ जास्त खायला नाही राहिलं. तर ही किती पाण्याच्या कडेला गेली, तिला भीती पण नाही वाटत. आज थोडा आम्हाला टाईम पण झाला गुरु सोडण्यासाठी. आज लवकर उरकलीच नाही दुधून त्यांनी काढून. आणि काय काय करतात सकाळचं रात्रीचं शेणामध्ये बसतात, त्याच्यामुळे जास्त भरतात. गुरं जेव्हा आम्ही बांधतो का तेव्हा रोज धुतो गुरं, पण सकाळपर्यंत ते गुरं तसं तसेच होतात, गाया तसेच भरलेले राहतात सकाळपर्यंत. तरी आता गुरं बांधल्यावरती आणले का घरी त्यांना आम्ही रोज धुत असतो. गुरांचं असं आहे का रात्रीचं ते शेणामध्येच बसतात. बाय बाय सर्वांना. चला तर मग आता.